समोरच आपल्या तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गारा मला दीपक शेठ पाटील आणि मला वाटतं आज एक नाही दोन नाही तर तीन गोलाला आणि मला वाटतं चार गुलाला झाली चार गुलालांचं मानकरी काय बोलला आजच्या मैदानाविषयी आणि आजच्या आज आम्हाला गोलाल आमचा आनंद आहे लाडू हा बैल मुंबईमध्ये होता असा लक्षात आमची शहर गोरी गुलाबीन झाली पण तो मुंबईमध्ये हार नव्हती आज असं आमचे आमची शहर झाली तर आम्ही थोडा त्यात टाकला था। त्यानंतर सोनू बपत्रावलने आम्हाला हरवलेला होता आल लक्षात त्याला त्याशी पण गोडीगुलामी झालं सोनू आमचा मोठ्या भावासारखा आहे एक आमची गोडीगुलामी शरद झाली त्याशी पण आम्ही विजयी झाला आम्हाला विजय मिळतो बरोबर आहे आणि मला वाटतं महबूबची पण गाडी पळाली आणि त्याने पण गुलाल मिळवला काय बोलाव महबूब तर आमचा जुना जुना बादशा आहे ना जुना तो सोना डोकरा पहिला आमचा दाखवला त्याने आम्हाला कचका लक्षात आणि जेव्हा मुंबईला मला वाटतं इतका नाव केलं आहे आणि घाटावर पण आज इथं मला वाटतं मैदानामध्ये असा पुकारला मुंबईचा बेताच बादश आहे बघ काय बोलाल कारण कुठेतरी तो नाव कमवला होता कमवलं शंभर टक्के बेहता बादशाच आहे बादशाह तो बादशाच राहणार आहे लक्षात तर ता, त्याला ता, जो आमच्या महेबूबला काय थोडा आराम असला ना तर तो बादशाच राहतो काही वेळा आम्ही मी, मी स्वतः काही करतो कारण लागतो नाही पलव पलव मग त्याच्या वेळेला मला थोडा यो डिस्टन्स कमी पडते ते मैदाना लक्षात असं आहे आणि आज चार गुलाला मिळवली मला वाटतं स्वतः तुम्ही गाडीवरच बसूनच सर्व गुलाला बघली गाड्या बघितल्या मैदान कसा वाटला तुम्हाला मस्त एक मैदान एक तंसा। तंसा एक नंबर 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 मैदान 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 आहे आहे त्यांचा पण आभार मानतो बरोबर बऱ्याच जणांची इच्छा आहे आता मी आम्ही वारंवार प्रश्न घेतच असतो मथूर आणि महबू एखाद्या वेळेला गाडी पलावी तर नक्की तुमचं काय मत आहे शंभर टक्के तू छोटा भाऊ आहे माझा शंभर टक्के बैल पडणार जोडी बनणार आमची आमचं चॅलेंज आम्ही कधी पण आम्ही दोघं एकमेकाला एकमेकाला मोठा आहे जरा आज लक्षात वयाने आमची दोघांच्या पहिलं कधीही बोलतील बरोबर कधी कुठलेही हट्याला कधी बोलावा शंभर टक्के जो नाव गाजवला जो काल गाजवला आतापर्यंत टिकून सुद्धा ठेवला असा तुमच्या धावणीला घडलेला मैबूब त्याच्या पाठीपाठी मेहरबान पण तोच कामगिरी करतो काय बोला एक, एक, एक नंबर आता एका जावणीचं बैल तर एका जावणीजवळ जवळ पलजा करत आहे आता मेहरबान आता बघूया आता यंदाचा वरचं नाव काढलं आहे आता बघूया पावसाळा चालू झाला आहे वगैरे छोटला तो, तो नंदी आहे तो कसा काय सांगू शकत नाही काय कुठला आजार बोला किंवा काय येईल बैला नंदीला काय सांगू शकत नाही पण आम्ही आमचा मेहरबान माझं नाव काढील ना शेठचा माझा नॅनूचा नाणू ठाकूर हे आमचा शंभर टक्केचं नाव ठेवेल बरोबर आहे तिन्ही गाड्या ज्या पलवल्या ड्रायव्हरने तीन ड्रायवर बसवलं का एक ड्रायव्हर बसवलं त्यांच्याविषयी काय बोला हे दोन ड्रायव्हर दो, दोन गाडीवर आठील बसला ड्रायव्हर ड्रायवर बसवला आणि मेहबूब दुसरा ड्रायव्हर होता आणि रॉबिनो आमचा इ आपल्या मुंबईचा ड्रायव्हर होता तर त्याच्या मुलं ड्रायव्हर बद्दल काही बोलायची काय यूज नाही रॉबिन विषय माहिती द्या ना रॉबिनचा मी तर नाही गाडी बघितली मला थोडा यायला उशीर झाला रॉबिनची गाडी कशी झाली रॉबिनची मुलं अंतर थोडी अंतर्ण गाडी झाली रॉबिन सोबत भारत पलायला भारत भारत पाहिला तीन महिन्यापूर्वी माझे दावणीला होता थोडा त्यांचा प्रॉब्लेम झाला त्याला मालकाला काहीतरी ती बैलाने मारलेला तर तो बैल माझे दावलेला होता त्यावेळी अभिनानं भारत एक नंबर बला म्हणजे दोन नंबरच्या गाड्यांमध्ये हो त्यावेळी बरं बरेच मला त्या अभिनी भारत निघू दिला आणि किती म्हणजे किती सकाळी किती वाजता इकडे निघलं यायला यायला मी सकाळी निघलो कम्प्लीट साडेसहाला निघलो अकरा ला पोहोचलो मी आणि मग नंतर मैदानामध्ये आणि आजच्या मैदानाविषयी म्हणजे शेलू कराय आणि मोरगाव करायची कमिटी आहे दोघाही मिळून हा मैदान घडवला त्यांच्याविषयी काय बोला एक नंबर त्यांचा त्यांचा आभार माना लागला आज मुंबईची आमची एवढी पब्लिक बॅरिगेट लास्ट बॅरिगेट लावलं पब्लिकला कोणाला एका या आतमध्ये येऊन दिला नाही एकदम मस्त त्यांचं नियोजन झालं बरोबर आहे आणि स्वतः आज कानादा नव्हतं पण ज्ञानूदा होतं पण नियोजन बघा तुम्ही गाडीवर बसून राहतात पण खट्ट नियोजन म्हणजे आणि कानादा करतात एक नंबर पण कानाचं काय कानाचं वडिलांचे काका वारले त्याच्या मुलं काना काना काय आला नाही त्याला थोडं दुःख होता तरी तो होता का बैलांना तुम्ही घेऊन जा काय प्रॉब्लेम नाही तर आमची इच्छा नव्हती पहा आहे कारण त्याचा काका वारला होता म्हणून वडिलांचा म्हणून आम्ही जा जायचं ठरवलं आम्ही आलो आपल्या धावणीच्या मुंबईवरून इथं घाटावर बैला राहतात तर मन लागतंय काय का बोलात नाही मन नाही तर आपले आपले जवळ बसल्या की जा रोज जायचो फेरा या करायचो बघायला आता इथं अंतर बसल्यामुळे जरा आहे का नाही कोणतरी पण आमचा महबूबचा जो महबूब बैल आहे गोट्या भाऊ त्याच्याकडं असतं तरसरला गोट्या भाऊ तरसर याच्याकडे असतं एकदम त्याच्यावर एक नंबर बैल असतं त्या काही बघायला आम्हाला लागत नाही म्हणजे कुठेतरी चांगल्याच धावणीला एक नंबर धावणी त्याच्याबद्दल आम्हाला काही नाही यावं बरोबर धन्यवाद थँक्यू